श्री स्वामी समर्थ. jaijaiswamisamrth. स्वामींचे असेच निर्मळ संदेश ऐकण्यासाठी आपल्या swamisandesh या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, आयुष्य सुंदर आणि सुखी जगण्यासाठी पैशाने विकत घेतलेल्या वस्तूंपेक्षा स्वभावाने मिळवलेली लोकं सर्वात जास्त मोलाची असतात आणि सुख देणारी असतात. आयुष्यातील दुःख दूर होईल याची वाट पाहत बसू नका. हा तुमचा भ्रम डोक्यातून लवकरात लवकर काढून टाका. आयुष्यात सर्वांनी नेहमी हसत राहावं तरच पूर्ण जग आपल्यासोबत आहे असं वाटेल, नाहीतर डोळ्यातल्या पाण्याला सुद्धा डोळ्यामध्येच साचून ठेवायला जागा राहत नाही. जो स्वतःचीच चूक स्वीकारून त्याला सुधारण्याचा प्रयत्न करत असतो तोच खऱ्या आयुष्यात पुढे जाऊन यशस्वी होतो आणि स्वाभिमानाने जगतो. प्रत्येकजण आपल्या आयुष्यात काही ना काही करू शकतो, फक्त त्याला त्याच्यामधील कला ही ओळखता आली पाहिजे. चांगले लोक आणि चांगले मित्र. एकदा का योग्य वेळ आली की तुझी कामं चुटकीसरशी होतात. ती वेळ मात्र यावी लागते. त्याआधी तू कितीही खटपट कर, ती योग्य वेळ नसते म्हणून काम पुढे जात नाही. त्या दरम्यानचा काळ तुझा परीक्षेचा असतो. तुझा माझ्यावरचा विश्वास खरा आहे की तू स्वार्थी हेतूने मला भजतो आहेस हे पाहण्यासाठी तो काळ असतो. तुला खरं तर भाग्यवान म्हणून मी काही विशेष गोष्टींचा भाग बनण्यासाठी जन्म दिला आहे. ते तुला कठीण वेळेत समजेल सुद्धा. तुझा कल कुठे आहे आणि तुझ्यामुळे इतरांना काय मदत मिळत आहे हे तू समजून घे, तेवढंच बास आहे तुझी योग्य वेळ चालू करायला, तुझा कल, तुझे विचार हे योग्य करायला. माणसंसुद्धा पेरली आहेत, तू हो पुढे बघ. तुझ्या धावत्या पाण्याला जसा मार्ग सापडतो त्याचप्रमाणे जो व्यक्ती अधिक प्रयत्न करतो त्यालाच यशाची, सुखाची, आनंदाची वाटही मिळत असते. जे लोक तुम्हाला टाळण्याचा प्रयत्न करतात त्यांच्यापासून दहा पटीने दूर राहिलेलेच कधीही चांगलंच, कारण एकत्र राहून एकटं चालण्यापेक्षा आपल्या मार्ग स्वतःच निवडलेला बरा.
आयुष्यात जे बदलता येतं तेच बदलवा, जे बदलता येऊ शकत नाही त्याचा स्वीकार करा. कोणत्याही गोष्टीला स्वीकारता येत नसेल तर त्यापासून लांब राहा, पण निराश न होता स्वतःला सुखी आणि आनंदी ठेवा. आयुष्यात आलेला एका दुःखामुळे आपण जर शांत होऊन बसून राहिलो तर आयुष्यामध्ये पुढे येणारी प्रत्येक सुखे आपल्यापासून दूर आणि रुसून जातील. इतरांना ठेच लागू नये याचे भान ठेवूनच स्वतःच समाधान शोधा. याची जाणीव ठेवून पुढे जावे तरच आपली वाटचाल ही योग्य दिशेने चालतील हे पक्कं होईल. अपेक्षा आणि विश्वास यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. अपेक्षा ठेवायची असेल तर माणसावर माणसाला विश्वास हा जिंकावा लागतो. आयुष्यात खूप मोठं आणि यशस्वी व्हायचं असेल तर अपमान गिळायला शिका. जेव्हा तुम्ही मोठे व्हाल तेव्हा हीच अपमान करणारी लोक तुमच्या मागे मागे फिरतील. जेव्हा लोक आपल्या पाठीमागे बोलतील तेव्हा समजून जा की तुम्ही आयुष्यात खूप पुढे जाणार आहात. पहिला येणे म्हणजे जिंकलो असं होत नाही, तर एखाद्या गोष्टीसाठी मनापासून वारंवार केलेले प्रयत्न म्हणजेच जिंकणे. शर्यत लावायचीच असेल तर स्वतःशी लावा. जर यश मिळालं तर स्वतःचा अभिमान जिंकणार आणि हरले तर स्वतःचा अहंकार हराल. आयुष्यात हरणे काय असते हे चांगलंच माहीत आहे, पण आता जिंकायचं कसं असतं हे अनुभवायचं आहे आणि त्यासाठी माझी ही पूर्ण तयारी आहे असे विचार मनामध्ये असायला हवेत. बऱ्याच लोकांनी मला हारताना पाहिलं आहे, पण माझ्या हरण्यावरती हसतानाही पाहिलं आहे. पण आता मला त्यांना जिंकवून दाखवायचे हे सुद्धा मी करून दाखवणारच, ही जिद्द मनामध्ये असली पाहिजे. आयुष्यात जेव्हा तुम्हाला असं वाटेल की आता सगळं संपून गेलं आहे, तेव्हा समजून जा की हीच ती खरी वेळ आहे आयुष्यात काहीतरी पुन्हा नवीन करण्याची आणि स्वतःला सिद्ध करून दाखवण्याची.
आयुष्यात हात पकडून पुढे नेणारे खूप कमी लोक असतात आणि मागे ओढायला सगळेच बसलेले असतात. प्रत्येकाच्या आयुष्यात संकट येणे ही त्याच्या आयुष्यात यशाचा आनंद घेण्याकरिता उत्तम आहे. पैसा कमवणे याचा अर्थ फक्त धन कमवणे असा होत नाही, तर तो एक अनुभव, नाती, मान सन्मान, वागणूक आणि संस्कार या गोष्टीसुद्धा कमाईमध्ये मोजलेल्या जात असतात. जर आयुष्यात यश मिळवण्यात अडथळा येत असेल तर लक्षात ठेवा आणि मार्ग बदलून पहा, पण आपलं ध्येय तेच ठेवा कायम. प्रत्येक कठीण वेळ ही आपल्याला काहीतरी चांगलं शिकवून जात असते. त्यासाठी तुम्ही वेळोवेळी खंबीर उभे राहा. तुमची नक्कीच वेळ बदलून जाईल. दररोज अशा काही गोष्टी करा ज्याची तुम्हाला सर्वात जास्त भीती असते, त्याची तुम्हाला सर्वात जास्त भीती वाटत असते. तुमची भीती नाहीशी होऊन सर्व भीती नाहीशी होऊन जाईल. आयुष्यात कधीच तुम्हाला कोण कोणीही दुःख कोणतेही दुःख हरवू शकणार नाही. जिथे प्रयत्नांची उंची मोठी असते तिथे नशिबाला पण कमीपणा हा घ्यावा लागतो. सुंदर क्षणाची वाट पाहण्यापेक्षा लाभलेला क्षण सुंदर करा. जगाच्या रंगमंचावर असे वावरा की तुमची भूमिका संपल्यानंतरही टाळ्या वाजत राहिल्या पाहिजे. एका मिनिटात आयुष्य बदलू शकत नाही, पण एक मिनिट विचार बद करून घेतलेला निर्णय नक्कीच आयुष्य बदलू शकतो. कधी कधी मोठ्यांनी छोटेपणा आणि छोट्यांनी मोठेपणा दाखवला तर नात्यामधला आदर हा वाढत असतो. कोणीतरी येऊन बदल घडवतील याची वाट पाहण्यापेक्षा स्वतःच होणाऱ्या बदलाचा भाग व्हा. शक्य तितके प्रयत्न करा. प्रयत्न केल्यानंतर अशक्य असे काहीच नाही. प्रयत्न करत राहा. तुम्हाला कोणतीही गोष्ट अशक्य असेल तर ती देखील शक्य होईल, पण प्रयत्न करणे थांबवू नका. जेव्हा भावना व्यक्त करण्यासाठी कागदाची गरज पडते तेव्हा रद्दीत असलेल्या प्रत्येक पानाची किंमत खूप मोलाची असते. पक्षीप्रमाणे घरटं बांधायचं कसं हे फक्त निसर्ग शिकवू शकतो, नाहीतर माणूस बांधलेलं घरटंसुद्धा मोडायला निघत असतो.
एखादी वस्तू वापरीच नाही तर ती गंजून जाते आणि जास्त प्रमाणात वापरून झाली तर ती झिजत असते. आयुष्य जगण्यासाठी नुसतं सुंदर दिसून चालत नाही, तर आपल्यामध्ये सुंदर विचार असायला पाहिजेत, यालाच अधिक जास्त महत्त्व आहे. आयुष्यात कधीही जुने दिवस विसरू नका. जेव्हा तुमचे दिवस बदलून जातील, कारण चांगली वस्तू, चांगली माणसं, चांगले वेळ ही पुन्हा पुन्हा आयुष्यात येत नाही.